ज्ञानोबाराय काय म्हणतात? मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. या ओवीचा संदर्भ असा आहे की मरणाच्या वेळेस माणसाला जीवाला जे आठवते तो पुढच्या जन्मात ते होत असते. आता या ओवीचा सरळ सरळ अर्थ. आता नाथ महाराज भागवतामध्ये तेच सांगतात, पण अर्थ एकच, ओवी वेगळी पण अर्थ एकच. अंतकाळी प्राणियासी जे मती तेची प्राणियासी जाण गती, म्हणून श्रीकृष्ण चित्ती अहोरात्री स्मरावा. महाराज सांगतात दोघांचंही त्या ठिकाणी वाङ्मय एकच आहे. आणि एवढे शांती ब्रह्म आणि पुन्हा श्रीमंत, किती श्रीमंत महाराज. भानुदासाची कुळी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान नांदे गोदावरी तीर, असं सांगतात. त्यावेळेस नाथ महाराज जे पोथी ऐकण्याकरता येत होते ना, त्यांना 1-1 किलो गुळ द्यायचे. त्यावेळेस किती श्रीमंत असतील महाराज. आणि महाराज सांगतात संत श्रीमंत अनशांत हरिही यवन अंगावरी थुंकला, यवन यवन अंगावरी थुंकला,
अंगावरी थुंकला,
यवन
अंगावरी थुंकला,
यवन अंगावरी थुंकला, यवन अंगावरी थुंकला,
यवन
प्रसाद देवनी मुक्त केला, प्रसाद देवनी मुक्त केला,
प्रसाद देवनी मुक्त केला, प्रसाद देवनी मुक्त केला,
मुक्त केला. यवन
अंगावरी थुंकला, यवन अंगावरी थुंकला, यवन अंगावरी थुंकला, थुंकला.
हरी यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देवनी मुक्त केला. किती शांती महाराज. 108 वेळा तो थुंकला महाराज, पण नाथ महाराजांनी ब्रश शब्द काढला नाही. किती शांती. येर शांतीची या घरा, अद्भुत आला हे पाहुनेरा, इरा इरसा पांतिकारा झाला भानू. वा, काय महाराज त्या ठिकाणी इतकी शांती नाही का? शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख, म्हणून शांती धरा उतराल पैल तिरा. नाही, शांताबाई नावाची नाही बरं का महाराज, अवस्था आहे ती नाही का? महाराज सांगतात ती शांती महत्वाची आहे. येर शांतीची या घरा. एवढी शांती महाराज नाथ महाराजांच्या अंतःकरणाच्या ठिकाणी. त्यावेळेस नाथ महाराजांना विचारलं का हो एवढे शांत कसे? नाथ महाराज सांगितलं खरं सांगू गड्या, अरे मी एकपट शांत होतो, माझी पत्नी दुप्पट शांत आहे. आणि त्याच्यामुळे महाराज देवानं मला या ठिकाणी चांगली जोड प्राप्त करून दिली. देवाचे आभार मानले. देवा अरे मी जर शांत वागत असेल तर माझ्या पत्नीमुळे वागतो, म्हणून बरं झालं बाबा मला चांगलं त्या ठिकाणी चाक दिलं बैलगाडीचं दुसरं. एक मी आहो आणि एक ती आहे. संसाराचे दोन्ही चाकं चांगले पाहिजेत बरं का महाराज. एक चाक जर महाराज त्या ठिकाणी वाढाय असलं तर ती गाडी काही योग्य चालत नाही, रस्त्याच्या बाजूनं चालते, चालते की नाही? नाथान सांगितलं महाराज आहे त्या परिस्थितीत समाधान मानले. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
सदा समाधान राहो सदा समाधान राहो
सदा समाधान राहो सदा समाधान राहो.
आणि मागणे नाही तुझे, आणि मागणे नाही तुझे, सदा समाधान राहो, सदा समाधान राहो, सदा समाधान राहो.
आणि मागणे नाही तुझ, आणि मागणे नाही तुझ, तुझ सदा समाधान, सदा समाधान राहू नाम सदा समाधान.
सदा समाधान गाऊ नामगात. महाराज सांगतात का? त्याचं कारण आहे त्यांनी अंतःकरणामध्ये समाधान ठेवलं आहे, त्या परिस्थितीत समाधान. आत्मदेव नावाचा ब्राह्मण सूतजी शौनिकादिक ऋषींना सांगायला लागले. पत्नी क्रूर होती महाराज. लोक वार्ता रता क्रूरा प्रायसो बहुजल्पिका सुराच गुरुतेषु कृपणा कलहप्रिया. महाराज सांगतात कलहप्रिया म्हणजे तिला भांडणच आवडत होते. ज्या दिवशी ती भांडण करत नव्हती अन्नच गोड लागत नव्हतं तिला. किती भांडकुदळ असेल ती. पण आत्मदेव नावाच्या ब्राह्मणानं तिला समजावूनच सांगायचं, बाई भांडण नसतात करत. अगं हे मुख आपलं या ठिकाणी चांगलं बोलण्याकरता दिलं. पा महाराज माणसाचा ज्यावेळेस भगवंतानं आपल्या या ठिकाणी देह निर्माण केला, हे मुख पा महाराज, या मुखाचा आकार पा तुम्ही बरोबर त्या ठिकाणी, बरोबर त्या ठिकाणी अशा प्रकारे लक्षपूर्वक पहा. आता नका पाहू, घरी पाहायचा आरशासमोर. वरचा ओठ आहे ना महाराज धनुष्याच्या आकाराचा आहे, आहे की नाही? आणि महाराज सांगतात जसं धनुष्यातून निघालेला बाण परत येत नाही तसं वाणीतून निघालेला अपशब्द पुन्हा मागा घेता येत नाही. जसा तो बाण महाराज हृदयात जाते पण त्याची जखम भुजते बरं का महाराज काही दिवसांनी, पण बोलल्याचा घाव बुजत नाही. ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात. या बोल्याचे कितीतरी दोष आहेत. आटू वेगविंदानु आशा शंका प्रतारनु हे संन्यासिले अवगुणू जिये वाच्या. टर लावून बोलणं, भांडण होईल असं बोलणं नाही का, कोणाला हलकट बोलणं, उतरून बोलणं, हे बोलू नये महाराज. महाराज सांगतात हा बोल म्हणजे काय सोपी नाही. अरे या बोलावर तर महाराज त्या ठिकाणी रामायण घडलं, या एका बोलावर महाभारत घडलं. अंधस्य पुत्र अंधहा. तुम्ही बोला पण भांडण होईल असं बोलू नका. विनाकारण महाराज कोणाचं अंतःकरण दुखेल असं बोलू नका. बोलायचं असेल तर काय बोला?
बोलू ऐसे बोल, बोलू ऐसे बोल,
बोलू ऐसे बोल, बोलू ऐसे बोल.
जेने बोले विठ्ठल डोले, जेने बोले विठ्ठल डोले, बोलू ऐसे बोल, बोल, बोलू ऐसे बोल, बोल, बोलू ऐसे बोल.
हरी बोलू ऐसे बोले, जेणे बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाचे ठाई, वाचे विठ्ठल रखुमाई. बोलायचं असेल तर असं बोला महाराज की जेणेकरून समोरचा आनंदित झाला पाहिजे. ज्ञानोबाराय सांगतात त्याच्यावर, पाणी मुदल झाडा जाय, तृण ते प्रसंगेची जिये, तैसे एका बोला होय सर्वाही हित, असं बोला. त्याच्यापेक्षा ज्ञानोबारायांनी हातवरती सांगितलं सर्वांच्या पण साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, बिंब तरी बचकेची एवढे, परिप्रकाशाशी त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेणे पाडे अनुभवावी.
सबसे मीठा बोल बाबा, सबसे मीठा बोल बाबा, सबसे मीठा बोल बाबा, सबसे मीठा बोल.
सबसे मीठा बोल बाबा, सबसे मीठा बोल बाबा, सबसे मीठा बोल बाबा, सबसे मीठा बोल बाबा, सबसे मीठा बोल.
ओ तू तुझको है प्यारा जितना, सब पर प्रेम किया कर उतना.
सब पर प्रेम किया
तू तुझको है प्यारा जितना, सब पर प्रेम किया कर उतना. अपना पर का भेद हटा कर, अपना पर का भेद हटा कर, तू वाणी को बोल बाबा.
सबसे मीठा बोल बाबा, सबसे मीठा बोल बाबा, सबसे मीठा.
सबसे मीठा.
हरी सबसे मीठा बोल, हरी सबसे मीठा बोल. अरे थोडस बोला पण गोड बोला. सत्यम बृहत प्रियम बृहत. थोडं बोला, गोड बोला, समजेल असं बोला. जास्त बोलत बसू नये बरं का महाराज. आणि विज्ञानानं महाराज हे मान्य केलेलं आहे, जो जास्त बोलते ना महाराज त्याचं आयुष्य कमी होते. फक्त याला दोन लोक अपवाद आहेत, भागवतकार आणि कीर्तनकार. त्यांनी बोललं चालते, नाही बोललं चालते का?
तेही जातात.
पण आता बोलाच लागेल ना.
तेही जातात.
महाराज सांगतात त्या ठिकाणी, हा, जातात तर खरीच, प्रश्नच नाही. पण जास्त, आणि एक सांगू का महाराज, सर्वात एनर्जी जर जास्त खलास होत असेल, ऊर्जा, तर बोलल्यानं. म्हणून जास्त बोलू नये. आलं का लक्षात? थोडंसं बोला, गोड बोला, चांगलं बोला. आणि याला काही पैसे पडत नाहीत बरं का महाराज. मी का बोलतो? आत्मदेव नावाचा ब्राह्मण आपल्या पत्नीला समजावू लागला, अगं तू एवढं बोलतो, भांडण करतं, काही निघते का? तू काही निष्पन्न होते का? काहीच नाही. थोडं बोललं पाहिजे पण चांगलं बोललं पाहिजे. सत्यम बृहत प्रियम बृहत, की जेनं बोलल्यानंतर त्या ठिकाणी देव डोलला पाहिजे. हरी एक बोल सुस्पष्ट बोलावा, वाचे हरी हरी म्हणावा, संत समागमु धरावा, तेणे ब्रह्मानंद होय आघवागा, नरहरी रामा गोविंदा वासुदेवा. हा? थोडं बोला पण चांगलं बोला. आणि म्हणून त्याच्याकरता त्या ठिकाणी आत्मदेव नावाचा ब्राह्मण धुंदुलीला समजवायला लागला. आता पहा महाराज, मगाशी मी तुम्हाला सांगितलं भागवताची भाषा समाधी आहे. आत्मदेव नावाचा ब्राह्मण म्हणजे महाराज सांगतात तुंगभद्रा म्हणजे शरीर, अधिक कल्याण ज्याच्यामध्ये होते. आणि आत्मदेव नावाचा ब्राह्मण म्हणजे या शरीरामध्ये असणारा आत्मा. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आराम. मग महाराज सांगतात या आत्म्याची पत्नी आहे धुंदुली. मग ही धुंदुली म्हणजे कोण? बुद्धी. आणि माणसाची बुद्धी माणसाला फसवत असते बरं का महाराज, ती तर्क वितर्क करते. ज्ञानोबाराया या बुद्धीवर सांगतात महाराज त्या ठिकाणी या बुद्धीचे चार गुण आहेत. तसं अंतःकरणाचे चार भाग आहेत, त्याच्यामध्ये बुद्धी येते. बुद्धी आणि मन, चित्त, अहंकार, हन हे चतुर्विध चिन्ह अंतःकरणीचे. आणि प्रत्येकावर आपापलं काम दिलंय. मनावर कोणतं काम आहे महाराज? संकल्प विकल्प मनाचे, निश्चयो कर्मबुद्धीचे, चिंतन जाण चित्ताचे, अहंकाराचे मीपण.
महाराज सांगतात, संकल्प आणि विकल्प करणं हा मनाचा धर्म आहे. चांगल्या प्रकारचा ठोस निर्णय घेणं, सत्य असत्य, धर्म अधर्म, पाप पुण्य, ह्या निर्णय घेणारी महाराज बुद्धी आहे. आणि म्हणून महाराज सांगतात या ठिकाणी ही बुद्धी फार महत्वाची सांगितली. ज्ञानोबाराय वर्णन करतात, ही बुद्धी म्हणजे एवढी श्रेष्ठ आहे महाराज. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. बुद्धीवर फार महत्वाचं सांगितलेलं आहे. आणि ही बुद्धी म्हणजे आत्म्याची पत्नी आहे. आणि ही बुद्धी कधी कधी आत्म्याला फसवत असते. आलं का लक्षात? कर्कश असते. म्हणजे महाराज सांगतात ती तर्क वितर्क करणारी बुद्धी असते. तर्क वितर्क करते, यानं काय होईल, त्यानं काय होईल, पण निश्चय कर्म केला पाहिजे. आत्मदेव नावाचा ब्राह्मण तिला समजावून सांगते बुद्धीला, सतत आत्मास बुद्धीला समजावून सांगत असते, पण बुद्धी ऐकत नाही. आणि मग महाराज त्या ठिकाणी आत्मदेव नावाचा ब्राह्मण कंटाळला आणि कंटाळल्यानंतर गृहं त्यक्त्वा वनं गतः. भागवतामध्ये सांगितलेलं आहे, त्यानं घरादाराचा त्याग केला. का? प्रतिकूल परिस्थिती आहे. बरं, लोक महाराज चिडवायला लागले, निपुत्रिक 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 म्हणून चिडवायला लागले. महाराज सांगतात यांना त्या ठिकाणी राग नाही आला, पण आता कुठपर्यंत त्या ठिकाणी असं करायचं? अरे पत्नीला सांगतो, पत्नी समजत नाही. घरी गाय आहे ती महाराज त्या ठिकाणी वांज आहे, दारी वृक्ष आहे त्यालाही फळ नाही फुल नाही, दारी विहीर आहे महाराज ती विहीरही कोरडी आहे. शेवटी महाराज त्या ठिकाणी ग्लानी आली आणि ग्लानी आली, मन उदास झालं. कोणाचं? आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाचं. आणि तो आत्मदेव नावाचा ब्राह्मण गृहं त्यक्त्वा वनं गतः, त्यानं घरादाराचा त्याग केला आणि वनामध्ये गेला. आणि वनामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी असं वाटलं, आता आपण या ठिकाणी आपल्या प्राणाचा त्याग करावा. अरे घरी जाऊन तरी काय, पैसाला पानं तीनच, आता इथेही राहिलं तरी तसंच आहे, तिथेही राहिलं तरी तसंच आहे, याच्यापेक्षा महाराज प्राण त्याग केला तर बरं होईल. म्हणून एका सरोवराच्या काठावर गेले आणि आत्महत्या करावी या हेतून प्रवृत्त होऊन महाराज सरोवराच्या काठावर उभे राहिले. सरोवर पाण्यानं तुडुंब भरलेलं होतं सज्जन, पण उडी टाकणार इतक्यात महाराज त्या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाची दृष्टी एका झाडाखाली बसलेल्या महात्म्यांकडे गेली. आणि जसे महात्मे पाहिले ना महाराज, आत्मदेव नावाचा ब्राह्मण संत स्वभावाचा असल्यामुळे त्याला माहित होतं साधूचा अधिकार काय, संत महात्मे या जगाच्या पाठीवर किती श्रेष्ठ आहे. आणि महाराज आपल्याला पाहिजे असेल तर संताकडेच गेलं पाहिजे. हरी संत चरणी माथा ठेविता सद्भावे, संत चरणी माथा ठेविता सद्भावे,
संत चरणी माथा ठेविता सद्भावे, संत चरणी माथा ठेविता सद्भावे.
हो तेने भेटे देव आपे आप, तेने भेटे देव माते आप, संत चरणी माता ठेविता सद्भावे, संत चरणी माता ठेविता सद्भावे, संत चरणी माता ठेविता सद्भावे.
चरणी माता ठेविता सद्भावे, संत चरणी माता ठेविता सद्भावे, संत चरणी माता.
नारदजी महाराज त्या ठिकाणी आत्मदेव नावाचा ब्राह्मण संतांच्या जवळ गेला आणि गेल्यानंतर दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर जे अपेक्षित आहे ते महात्म्यांना मागायला लागला. महात्मे देतील की नाही हे ऐकायचं असेल तर उद्या पुन्हा आपली 12 वाजता कथा चालू होईल. पुढे महाराज आत्मदेव नावाच्या ब्राह्मणामुळे आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाच्या जीवनामध्ये काय घडलं?